कोण म्हणत असेल की पवार साहेब म्हणजे राष्ट्रवादी आहे, तर मी म्हणेल एकशे वीस कोटी भारताची जी जनता आहे ती म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. खरं तर मला कळत नव्हतं राजकारण म्हणजे काय आहे किंवा राजकारण हा माझा विषय नाही. कदाचित अर्धी चड्डीवर ज्या वेळेला शाळेत जात असेल किंवा आतली चड्डी माझ्याजवळ नसेल, अशा परिस्थितीमध्ये शरद पवार हे नाव मी भिंतीवर कोरले कोरलेलं पाहिलं. शरद पवार साहेबांचं नाव मी झाडावर कोरलेलं पाहिलं. तो काळ आठवा आपण की ज्या वेळेला एक मुत्सुद्दी नेतृत्व या यशवंतरावांच्या पठडीमध्ये उभं राहत होतं आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातला हा असलेला चेहरा संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करत होता. मला आजही सांगावं लागेल की इंदिराजी गांधी, जयप्रकाश नारायण, मोरारजी देसाई, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, नरेंद्रजी मोदी, आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे, प्र के आत्रे, अब्दुल कलाम साहेब, प्रतिभाताई पाटील, व्ही पी सिंग, मुलायम सिंग, लालू प्रसाद, ममता, आदरणीय असलेले मायावती, त्याचप्रमाणे जयललिता, अशा सर्वांचा व्यापकतेचा स्पर्श करून ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपल्याबरोबर बसणारा, उंचीपासून तर थेट जनतेपर्यंत पोहोचणारा एकमेव नेता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे. त्यांची नेहमी वेळेची असलेली भूमिका आणि म्हणून घड्याळ. साहेब, मी सुद्धा घड्याळाला मानतो, तुम्हाला मानतो. अतुल शेट्टी असा विचारायची गरज नाही की केवळ फक्त त्यांनाच घड्याळ करते. घड्याळ पाहून मी काम चोवीस तास तालुक्यामध्ये करतोय, मी पण काम करतोय, मी आपला चेलाच आहे साहेब.
खरं म्हणलं तर शरद या नावाला दादा काही शोभत नाही. असो, आता तर शरद सोनवणे त्यांनी सांगितलं, मोठं गमतीचं आहे. तुम्ही सांगितलं की मी तुमचा चेला आहे. मला जरा चेला आहे माझा म्हणल्याच्या नंतर मला जरा काळजी वाटायला लागली माझीच. त्याचं कारण असं आहे की एक महिना पंधरा दिवसाच्या पूर्वी माझ्याकडे एक आमचे मित्र येतात, माझ्याकडे सगळ्या पक्षाचे लोक येतात. ते एका आमच्या सहकार्याचं नाव आहे संजय राऊत, आणि संजय राऊत हे सामनाचे संपादक आहेत.
आणि सामनाचे संपादक नंतर माझ्याकडे आले, मला म्हणजे तुमच्या जिल्ह्यात जाऊन आलो. म्हणजे कुठे गेलो? ते म्हणजे जुन्नर तालुक्यात गेलो. म्हणजे काय केलं जाऊन, शिवसेनेचं काम? नाही म्हणजे काय जयहिंद कॉलेजला गेलो. आले होते का? जयहिंद कॉलेजला गेलो. म्हणजे म्हणजे काय विशेष? नाही म्हणजे एक नवीन चेला मिळवला. मी म्हणलं नवीन चेला मिळवला? हो, म्हणजे शरद सोनवणेंनी भाषण केलं की मी तुमचा चेला आहे म्हणून. खरं आहे का? त्यांनी खरं सांगितलं का नाही मला माहिती नाही, पण जयहिंद कॉलेजच्या कार्यक्रमाला हजर होते, त्यांनी ऐकलं असतं तर मला माहिती आहे. ऐक असं म्हणजे काय, लई भारी आहे बा. म्हणजे एका महिन्यात दोघांचा चेला, काय भारी भारी. असं पण चांगली गोष्ट आहे की लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या प्रश्नामध्ये लक्ष घालतायत, संपर्क ठेवतायत आणि मुंबईकर असो किंवा जुन्नरमधला घटक असो, या सगळ्यांशी सुसंवाद ठेवून आमदार म्हणून काम करण्याची जी जबाबदारी आहे ती योग्य रीतीने पार पाडण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न या ठिकाणी केला जातो, याचा मला स्वतःला मनापासूनचा आनंद आहे.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.